ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
निवडणुकीला अजून बराच अवधी आहे, पण नेत्यांचे पक्ष बदलण्याची प्रक्रिया सुरूच आहे. आणखी एका नेत्याने पक्ष बदलला. या पक्षांतरामुळे भारतीय जनता पक्ष आणि पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसला. पंकजा यांचे दीर्घकाळचे विश्वासू मानले जाणारे राजाभाऊ फड यांनी बुधवारी पक्षाचे नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात प्रवेश केला. राजाभाऊंचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये समावेश झाल्यानंतर पक्षप्रमुख शरद पवार यांनीही सत्ताधारी भाजप आणि शिवसेना यांच्याशी हातमिळवणी करणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांवर अप्रत्यक्ष हल्ला चढवला. ते म्हणाले की राजाभाऊ फड हे गेली पंचवीस वर्ष परळीचे सरपंच असून राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी युवा अध्यक्षही आहेत. आता पंकजा मुंडे यांच्याकडून परळीची जागा हिसकावून घेण्याच्या आमच्या पक्षाच्या रणनीतीत ते महत्त्वाची भूमिका बजावण्यास तयार आहेत. शरद पवार म्हणाले, पंतप्रधान चारशे पार कराचा नारा देत आहेत, पण लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी त्यांना दोनशे चाळीस जागाही गाठता आल्या नाहीत. आमच्या नावावर निवडणुका जिंकून सरकार स्थापन करणारे लोक आम्हाला सोडून गेले, पण आता इथले सरकार बदलेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. परळीत राजकीय दडपशाहीचं वातावरण असल्याचा दावाही राजाभाऊ फड यांनी केला. ते म्हणाले, खोट्या केसेसमधून एकाही कामगाराची सुटका झालेली नाही. जेव्हा जेव्हा एखादा नेता विरोधी पक्षात जातो तेव्हा त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. माझ्यावरही खोटा गुन्हा दाखल होईल, पण जनता आता पवार साहेबांसोबत आहे. त्यांनी महाराष्ट्राचे मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांच्यावर परळीच्या विकासासाठी सरकारी निधीचा अपहार केल्याचा आरोप केला. बीड लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे राष्ट्रवादीचे नेते बजरंग सोनवणे यांनीही या सभेला संबोधित केले. एप्रिल मे मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंडे यांचा पराभव करणाऱ्या सोनवणे यांनी महायुतीतील विशेषतः परळीतील वाढत्या असंतोषावर भर दिला. लोकसभेचे खासदार सोनवणे म्हणाले, आम्हाला विधानसभा निवडणुकीची वाट पाहण्याची गरज नाही. परळी काय करते आणि एखाद्याचा अपमान झाल्यावर काय होतं हे लोकसभा निवडणुकीत दिसले. फड यांचा पक्ष बदल हा सत्ताधारी महायुतीला मोठा धक्का मानला जात आहे.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.